उंच अंबराने साथ आपली द्यावी यशाच्या प्रत्येक शिखराने. नभा नेहमी खाली यावी आपणा भेटीसाठी, त्रिवार अभिवादन माझे आजन्म आपणासाठी. अशी माझी आदरणीय माता सावित्रीबाई महात्मा ज्योतिबा फुले यांच्या चरणी नतमस्तक होते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. माझं नाव संचित नितीन भोयर, मी वर्ग सातव्या ब मध्ये शिकते. आज सत्तावीस डिसेंबर डॉक्टर पंजाबराव उपाख्य बसव यांची जयंती. तर सर्वप्रथम मी डॉक्टर पंजाबराव उपाख्य बसव एकशे पंचवीसच्या जयंतीनिमित्त सर्व सर्वांना शुभेच्छा देते. पापळगावी जन्म झाला, क्रांतिज्योतीचा उदय झाला. पापळगावी जन्म झाला, क्रांतिज्योतीचा उदय झाला. लोकमहर्षी शिक्षणहर्षी कलागुणांचा दिवा आला. लोकमहर्षी शिक्षणहर्षी कलागुणांचा दिवा आला. तोच सभ्य तोच ज्ञानी शेतकऱ्यांचा तोच स्वामी. तोच सभ्य तोच ज्ञानी शेतकऱ्यांचा तोच स्वामी. डॉक्टर पंजाबराव उपाख्य बसव यांची जयंती आपण दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरी करतो, त्यांना आदर्श मानतो. अशा महान व्यक्तिमत्वाची आज जयंती. अशा कर्तृत्ववान व्यक्तीला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. डॉक्टर पंजाबराव उपाख्य बसव देशमुख यांचा जन्म पापळ या गावी झाला होता. वडील शामराव व आई राधाबाई यांना पुत्र झाला होता. पंजाब नावाने वाघ जन्मला होता. पंजाब नावाने वाघ जन्मला होता. दिवा लावणे शिक्षणाचा प्रकाश आला होता. दिवा लावणे शिक्षणाचा प्रकाश आला होता. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा काल आला होता. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा काल आला होता. सोडून जाती भेद सन्मार्ग आला होता. सोडून जाती भेद सन्मार्ग आला होता. ज्या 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 महान व्यक्तिमत्वाचे शिक्षणाचे दार आपणा सर्वांसाठी खुले केले, अशा श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे रोप लावून त्या रोपा रोपाचे रूपांतर एका वृक्षात के तयार केले, अशा महान व्यक्तिमत्वाचे अशा महान व्यक्तिमत्वाचे आभार आपणा सर्वांना असावे. आगे बढ़ो, आगे बढ़ो, जो होगा वो देखा जाएगा. आगे बढ़ो, आगे बढ़ो, जो होगा वो देखा जाएगा. ज्ञान तो परब्रह्म है, ज्ञान तो परब्रह्म है, उसे कौन खोना पाएगा, उसे कौन खोना खाएगा. इथे माझे मी दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.